बरं झालं का नाही तुमच्या ते पैशाचं काम? ते लय घसरतंय बाबा.
आईला ऐक ना, गावातल्या जणांना विचारलं बरं का मी, पण पैशाचं नियोजनच व्हायला लागतं कुठूनच.
हम्म. हम्म. मग आता काय?
तू एक करते का, मामाला पैसे मागते का?
सारखं सारखं कसं मागू? गेल्या वेळेस गेलतो तेव्हा मग पप्पांनीच दिले ते पैसे, आता परत कसं मागू?
एवढ्या वेळेस बघ की मागून दिलं तर दिलं.
नाही, एवढं वेळेस तर नाही देणार आता. दादा आणि वहिनी पण गेलेत फिरायला, त्यांचा खर्च आला असेल त्यांना.
आईला आता काय करावं रे?
आता डबल मला कसं काय देतील बरं?
आईला मला तर डोकं चला नाही का? नाही तर समजा प्लॅनचा इस्कूट होऊन जायचं मग.
नाही, प्लॅन चालू जायचंय बरं फिरायला. एक काम करा ना, ते आईंनी ते कालवड आणली तेवढी विका.
काय? आईला, काय एकाच कर, ठीक आहे रे.
हम्म.
घरात माहीत झाली बरं
ते बघू नंतर माहिती.
लय अंगलट येईन बरं काही.
बघू माहिती.
तू हात बीत काय काढून घेऊन ये ना बरं, नाही तर मी नाही बाय काय सांगितलं त्यांनी मनाने शिकले असं काही करू नको.
नाही,
म्हातारी मला वाला फोकानी का हाणायला सुद्धा द्यायची नाही, लय गादाळ म्हातारी माझी.
बघू ते नंतर. कालवड विकायचं बघा. जास्तीत जास्त काय बोलतील आई, थोडी जास्त काय बोलणार आहे. दोन तीन शिव्या घालतील.
मग लावू का फोन?
लाव. तुम्ही घ्या बोलून, तोपर्यंत मी आले आतमध्ये ठेवून.
थांब, मी बाजू जाऊन फोन लावू डायरेक्ट. हा हो का आले बघ.
हा, फोन करून बोललो होतं ती का नेमकं ही?
आता आम्ही ह्या गायपाशी उभं राहिलो म्हणलं ती गाय कसं काय किन बरं? तुम्हाला तुमची गाडी बघितली की आम्ही इकडे अगोदरच येऊन थांबलो होतो. म्हणलं त्यांची पलीकडून बाबळीच्या पलीकडून गाडी गेली, म्हणलं तुम्हीच असताना म्हणलं, म्हणून इकडे आलो लगेच.
किती दात लावले तिने?
लय चांगली राव, आताशी आणि एक बी दात नाही लागला, म्हणजे कवळीच आहे म्हणायचं.
चौसा आहे फार. काय आम्ही काय आता रोज तीच धंदा करतोय या. आणि लय
पण गाय कशी राहू, दोन दोन खुराका डबा आहेत रोज सकाळ संध्याकाळ त्याला बी.
3 महिने झाले ना?
जवळजवळ 3.5 महिने होत आले. तर
तपासली का?
डॉक्टर कोण लावला तिथे, डॉक्टर म्हणला अंगावर म्हणला लगेच चमकलेली दिसती म्हणला.
अंगावर नुसतं तपसून देणार का? तपसून देत असलं तर मग जाईन घेऊन. गाई लय उघडी या.
उघडी कशी राव, खुराक बिराक चांगलं चालू आहे दणकी बस तिला.
नाही नाही, ती गाय बघितली कळतं आम्हाला. बरं, एक काम करा, टाका 25,000 रुपयाला देऊन.
तीस तरी द्या.
30,000 रुपयाला काय आता? गाय तशी पाहिजे त्याला, तशी लागते तुम्हाला माहिती.
बराबर आहे, बराबर आहे, 30,000 बरोबर.
30 नाही होऊ शकत.
एक तर मी तर 40 म्हणणार होतो, माईक 30 म्हणल्यामुळे आता शब्द बोलता येणार मला पुढे.
40, 25.
नाही.
ऐका की तुम्ही मलाच का बोलवलं? तुम्हाला माहिती आहे, मी पावडून मागत नाही. मी जी मागतो आधीच मी सगळ्यांपेक्षा जास्त किमतीने मागत असतो.
बरं आपण एक करू, तुमचं नाही ह्यांचं, हिचं बी नाही माझं बी नाही, आपण 27.5 ला करून टाकू.
नाही नाही नाही,
27.5 27 काय होत नाही.
अहो मी अडीच आता आता आता, आता, एक मिनिट एक मिनिट, या पर या पर या पर साहेब ऐका.
ऐका की एक मिनिट, हे रोज माझ्या बरं ह्याला इसरा बाजारात किती बेकारी चालली सध्या.
बरं मी एक सांग, तुम्ही मी अडीच डायरेक्ट कमी आलो ना, मग तुम्ही अडीच वर चढायला काय हरकत तवा?
अडीच वर चढूच शकत नाही एवढं. अडीच चढ आम्हाला काय राहणार इथं? पावती फोडावं लागते गाडी, हिला तो ह्याला माणूस आहे, तिचं घरी गेलं खुराक चारायचं.
अहो धुवून गाय धुवून देतो ना मी.
दोन तुमच्या दोन्ही आणि आमच्या दोन्हीत लय फरक आहे. तुम्हाला खर्च सांगितला मी, आम्हाला परवडलं पाहिजे. इकून इकून 28-29 हजार रुपये लिकन, त्याचा आमचा मरणाचा खर्च.
काय करायचं? होय
लास्ट लास्ट 25 होईल, त्याच्यावर तुम्हाला एक 500 रुपयाची अजून एक नोट देतो,
25 तर 25, नाही तर ते बी नाही भेटायचे.
कशाला?
त्याच्या पुढे होणार नाही. राहून दे बाबा.
हजार 2600 तरी करा ना, 2600 करा ना, 26.
नाही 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 नाही.
26 नाही होत, 25,500 लास्ट होऊन जाईल, त्याच्यावर पुढे काय होणार नाही.
हा
जाऊ दे, द्या तेवढं, नाही तर ते बी जायचे हातून.
बघा होत असेल तर, नाही तर
मग पण पेमेंट रोख झालं पाहिजे हा.
गाय गाय न्यायच्या टायमाला तुमचं पेमेंट रोख होऊन जाईल.
आम्हाला उद्या संध्याकाळ पण लागत होतं म्हणून म्हणलं.
दावं सोडा, ह्यो दावं ह्यो सोडायला मी दावं ही सोडायला लागली की ह्यो पैसे मुपीन, नाही तर ह्यो दावं सोडायला लागले मी पैसे मुपीन. हा
लगेच जाग्यावर.
उद्या संध्याकाळपर्यंत होईल का?
गाई आपला मंगळवार आपलं राशन न्यावं लागेल. आता आज रविवार आहे, उद्या 4 वाजता काय घेऊन जातो, 4ला 3 वाजता नेतो.
मग उद्या सोमवारी उद्या संध्याकाळी घेऊन जा की तुम्ही तुमच्या घरी मग. म्हणजे तुम्हाला हा म्हणजे तुम्हाला दोयाला वगैरे येईन मग.
हा तर ते आम्ही आमचं करू.
हा का गाय गाभण असल्यामुळे तिची केस निघायला लागली आता, माहिती का?
नाही पण तुमचं फायनल एक गाय विकायचं.
चारबाट कारण पमेराव म्हणून तर तुम्हाला बोलावलं नाही तर कायला बोलावलं असतं मग.
आता इथं काय आहे, मागच्या वर्षी इथून एक गाय नेली ती तेव्हा तुमच्या आईने सौदा केला होता, मग आता ते दिसलं नाहीत म्हणून म्हणलं काय करावं.
आईचं काय इथं तवा माझी गाय म्हणजे आईला कायला बोलवायचं मग तवा आता?
हा मग तीच विचारलं मग परत तुमच्या अर्थ काय नको काय नको.
हा गुरांचं समजा गाय दोन गाया गाब नाहीत, आपलं एक गाय गाभ नाही, ही तो ती पलीकडे दूध देते या
हो इथून मागच्या ज्या आता ह्या आहेत, इथून मागच्या ज्या गाया होत्या ना, खट्या गाया सुद्धा आम्ही ऐकल्यात तुमच्या.
माहिती. तवा आईकडे कारभार होता, माझ्याकडे आलाय कारभार म्हणलं मीच बघणार ना, आई थोडीच बघणार आहे तवा.
बर बर चालतं, तर काय करू मग होय आदित्यराव करायचं का फायनल?
उद्या 4 वाजता करून टाका फायनल. काय आता काय.
चालतंय मग काय करू बर का, पैसे न गाय
हा
अरे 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 अरे, कोण आहे हे?
रोखच. अहो ओळखलं नाही मला, मी आताच म्हणतो होतो मावशी कुठे गेल्या.
अगो बाया, तू येस होय.
आता तुमचे किती गाया नेल्या मी?
आणि <laughs> आणि पण आता कस काय आलास तू?
आणि ह्यो काय म्हणला आता?
आता ही गाय घेतली 25,500 रुपयाला बघा, 25,500 दिली यांनी मला.
काय म्हणलास?
हा आता व्यवहार झाला, उद्या घेऊन जायचं.
काय काय तुझं डोकं बिकं जाग्यावर आहे का नाही? एवढं सौदा केलं मान्य आहे, पण ही गाय आहे ना, ही गाय न्यायची नाही. ही माझ्या भावाने दिली मला.
ऐका की आता मी तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही, मी त्याला आल्याला विचारलं मावशी दिसत नाही तर गायत काय काळा बाजार आहे का?
सरक इकडं. हा,
मग ती गाय मी बाकीच्या पेक्षा चांगल्या रेटने मागितली, द्यायची
अरे अगा
मला विचारलंस का?
अरे
मावशी.
विचारलंस का मला?
अरे आता तुला काय रे तवा आता?
ऐका की तुमचं
नाही नाही, मी ऐकलं होतं यांचं आहे ना फिरायला जायचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे ती गाय विकायची, बाकी काही नाही.
ऐका की तुमचं काय झालंय काय नाही मला माहित नाही, मला फायनल सांगा द्यायची का?
हा,
म्हणजे मला थोडाफार
नाही नाही, गाय द्यायची नाही.
द्यायची द्यायची.
ही सर मला
हे गायचं नाव काढायचं ना, गाय नाही द्यायची.
नाही द्यायची ना?
नाही द्यायची.
बरं बरं चालतंय मग.
जा
येतो
त्याला काय आम्हाला
तुम्ही जाऊ शकता.
आम्ही परत एका टायमाला मला फोन करा, मी येतो नाही ह्याला.
हा हा, आपले किती जुने संबंध आहे.
चाल चाल, जुन्या संबंधित हा मग चालतंय.
हा, जा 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 जा.
हा.
चालेल, येऊ का मावशी?
हा, या या या.
गाय पण
थोबड फोडून हातात देईन तुझं.
अरे फिरायचं
हा, लाज वाटते का तुला फिरायला जायला? घरातलं धनिक वय हाताची देईन ना वाजवून तुला. लाज वाटते का रे घरातलं धनिकायला तुला? हा, गाय धन मामाने दिलाय आपल्याला.
इकलं म्हणून काय झालं तवा?
लोक घरामध्ये ना वाढवायचं बघत्यात आणि नालायकांनो तुम्ही फिरायच्या नावाखाली ही गाई काय निघालात.
अगं आई, त्याची काही चुकी नाही दादाची, सगळं ना हिच आहे, हिचं डोकं आहे हे. गाय विकून पैसे का तर तिचा भाऊन भाऊजाई फिरायला गेलेत ना, त्याच्यामुळे तिने खूळ टाकलंय दादाच्या डोक्यात का आपण पण फिरायला जाऊ.
नाही नाही, अग
मग दादा म्हणला पैसे कुठे तर म्हणली विकू काय, म्हणून दादानी निर्णय घेतला हा.
अग ती मस्त काय बी म्हणन, ती म्हणन उद्या घरी का ह्या नालायकाला अक्कल नाही का? बोळाने दूध पितो ह्या का मनगटाने शेंबूड पुसतो. हा, बहिणीला काय काय म्हणलीस ग?
तुमच्या बहिणीला नाही काय काम?
काय म्हणली?
तुम्हाला नाही, त्यांना बोलली.
आवाज काढायचा नाही मी समोर सांगते.
काय म्हणली? बहिणीला काय काम नाही हा?
हा मग म्हणजे तुम्ही आमच्या गप्पा चोरून ऐकता
आणि तुला खूप काम आहे का घरातली?
आयला आका,
का?
नाही नाही,
गप्पा चोरून ऐकता का म्हणजे?
आका तू अशी का करते?
नशीब मी ऐकलंय.
ए
अशी काय करती म्हणजे?
तिने ऐकलं म्हणून तर बरं झालं ना, नाहीतर गाय गेले असते.
हे नवरा सोडून इथं घरी येऊन बसण्याचे परिणाम आहेत.
तू शांत बसा, तिचं काय करायचं हे आम्ही बघू.
तोंड सांभाळून बोला तू, माझ्याबरोबर तोंड सांभाळून बोल.
हम्म.
आका तू ग बस, आई काय बोलन ती बोलू दे, तू ग बस.
तू शांत बस, मी
हा
का गप्पस?
बोलते ना.
मग
मग तुझं एक तर बोलायचा संबंध नाही घरात. मग
तू शांत बस, मी बोलते ना.
का बरं संबंध नाही? माझं घर नाही का हे?
तू ऐक ना, तू शांत तर बस ना 2 मिनिटं, मी बोलते ना, मी बोलते थांब.
गप्पस. तो बघ मला कसं म्हणतोय, माझं घर नाही का?
हे बघ, ती इथं काय आहे का नाही तुला अजिबात माहिती नाही. तू आत्ता आली, कळलं का? आत्ता आली ना तर नीट राहायचं. तुला सांगते, तुला माहिती आहे तिच्या घरी काय प्रॉब्लेम आहे म्हणून ती इथं राहिलेली. हिला कोणी नाक खुपसाय लावलं मधी?
मग ती
मग त्यांना कोण सांगता आमच्यात बोलायला?
हिला हे बघ का बरं झालं ना तिने ऐकलं नाही तर तू माग काय कारस्थान करशील, अख्खं घर इकून शेत इकून खाशील बाई तू तर मग.
त्या का आमच्या गप्पा ऐकतात चोरून? बरं झालं.
गपकीला काय किती बोलती तिला लागा, मी काय ऐकायला लागलो होतो.
अरे वा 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 वा.
दादा तू आहे ना बायकोचा बैल झालाय, दुसरं काय नाही.
हा
तुला ना घरातलं दिसत नाही.
मी बोलवतो या पारी तीन नव्हता बोलवला माहिती का?
खूळ हे डोक्यात कुणी घातलं फिरायला जायचं खूळ? कुणी घातलं?
ते आमचं आमचं मिळून होतं प्लॅन होता.
अरे याच्या आधी तुम्हाला एक मिनिट सुद्धा न विचारता केलं नाही, आणि आता गाय अजिबात गायला हात लावायचा नाही मला न विचारता.
हा मी पण बघतो माझ्या पुढं कसं काय कोण जातं, मी बी काय ऐकतो का नाही बघ.
चल गा चल. हा.
हा.